जिथे शक्य होना है। है है। है। तो हो रही तिथे मैत्रीपूर्ण लड़त को एक मैत्रीपूर्ण लड़ती हा निम नहीं है महायुति हा निम है मैत्रीपूर्ण लड़त हा अपवाद है ठिकाणी तो काही ठिकाणी नाही होणार काही ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत त्या लक्षात आलेल्या आहेत त्या मी शिवसेनेचे जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदेजी यांच्या नजरेस आणून बघा पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगतो कोण कोणासोबत युती करताय हे गौण आहे मुंबईच्या जनतेने महायुतीचा महापौर करायचा हे मनात ठरवलेलं आहे त्यामुळे आम्हाला कोणासोबत लढायचं हे आता पुढच्या काळात स्पष्ट होईल ते एकत्रित आले ते वेगळे लढले कसे झालं तरी देखील महापौर हा महायुतीचाच होईल रामदास कदमांना आपण देखील ओळखता इतके वर्ष मी ओळखतो आमचे मित्र आहेत ते ते रागाच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलत असतात सगळ्या गोष्टी सिरियसली घेता येत नाही आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे सव्वीस लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत ज्याच्यामध्ये पुरुष देखील आहेत ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील ला आहेत वेगवेगळ्या वेग निकषांमध्ये न बसणारे मग कोणी इन्कम टॅक्स पेई असेल किंवा जे काही आपण निकष तयार केले होते त्यात न बसणारे अकाउंट्स आहेत आता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत हे सस्पेंड केलेले आहेत त्यांची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल जे आम्हाला रेकॉर्डवर आढळत आहे आढळत आहे तेच जर सत्य असेल तर मात्र हे अकाउंट बंद केले जाते काँग्रेस बघा या संदर्भात आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच आपल्याला जास्त सांगू शकतील कारण भारतीय जनता पक्षामध्ये कोणी जर प्रवेश करायचा असेल तर ते त्यांच्या लेवलवर ठरत अर्थात नंतर मला ते सांगतात की बाबा यांचा यांचा प्रवेश आपण करतोय याच्यात मला काही नवल वाटत नाही मुझे इसमें कोई आश्चर्य नाही लागता हे लोक वही लोक है जो इससे पहिले एअर स्ट्राईक पर सर्जिकल स्ट्राईक पर क्वेश्चन मार्क लगाते थे और इस प्रकार की इनकी प्रवृत्ति के कारण जनता ने इनके सामने क्वेश्चन मार्क लगा दिया है, इनके सामने प्रश्नांकित ये हो गए इसलिए ये मानसिकता ही ऐसी है, इस मानसिकता का कुछ नहीं किया जा सकता है सही कि एक नरेटिव तैयार करना चाहिए प्रयत्न है, ठीक है कहीं प्रकरण मध्य निश्चितपने मैं चुका किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करायला त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक बघतात ना तक्रार करणारे कोण आहेत त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात बी विपक्षने चर्चा अपोजिशन को मिशन सिंदूर पे चर्चा करनी नहीं है उनको पता है कि अगर मिशन सिंदूर पर चर्चा होगी तो हमारे बहादुर सिपाहियों ने हमारी सेना ने किस प्रकार से वैश्विक रूप में अपनी कैपेबिलिटीज को दिखाया है और किस प्रकार से पाकिस्तान को घुटने टेकने को मजबूर किया है ये सारा सत्य सामने आएगा और उनका नरेटिव फेल होगा इसलिए एक युद्ध की नीति होती है शूट अँड स्कूट याने दागोवर भाग जाव दागोवर भाग जाव असा झूठ दागतेवर भाग जाते चर्चा करने की हिंमतही नाही या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत सातत्याने आपण त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करतो आहोत मोठ्या प्रमाणात कारवाई चाललेली आहे कालही मुंबई पोलिसांनी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन देखील जे काही इथं बॅकवर्ड लिंकेजेस शोधत ते गेले

बहुत ऐसे नाम हैं जो एग्जिस्टेंस में नहीं है लोग अपना पता छोड़कर चले गए तब भी नाम है नई नगर जगह चले गए वहां भी उनका नाम है कई लोग जो गुजर गए उनके भी नाम उसमें है तो ये होना चाहिए मैं आपको बताना चाहता हूं मैं स्वयं इंटेंसिव रिविजन होना चाहिए इसलिए दो में हाईकोर्ट गया था मैंने उच्च न्यायालय में एक याचिका की थी कि आप इंटेंसिव रिविजन कीजिए तब से मेरी मांग है तो मैं तो चुनाव आयोग का आभार व्यक्त करना चाहता हूं कि देश के चुनावों को इस इंटेंसिव रिवीजन के कारण एक बहुत सटीक लिस्ट मिलेगी और लोगों का मतदान का जो अधिकार है वो अधिकार भी इसके कारण बहुत अच्छे तरीके से अमल में आएगा मैं कि बोलना नहीं आस है पोलिसांनी कारवाई केलेली आहे पोलिसांजवळ सगळे त्या ठिकाणचे जे काही पुरावे आहेत ते सापडलेले आहेत सगळ्याच व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे कोणाच्या नावाने ते जे काही अपार्टमेंट आहेत ते बुक झालेलं आहे हे देखील आपल्याला रेकॉर्डवर त्या ठिकाणी सापडत आहे वेगवेगळ्या प्रकारचे गॅजेट जे सापडले आहेत त्यातनं देखील पुरावे मिळालेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की मी याच्यावर यापेक्षा जास्त बोलणार नाही माझ्याकरता या गोष्टी राजकीय नाहीत हे गुन्हा घडलाय गुनिया पर पुलिस ने कार्रवाई के लिए देखिये ये भारत ही है लेकिन हमारे संविधान में भारत और इंडिया हम दोनों चीजें कहते हैं लेकिन अगर हम लोग भारत कहे तो ये ज्यादा अच्छा होगा और मुझे ऐसा लगता है कि हम लोग ये प्रयास करेंगे कि इसको हम भारत कहें क्योंकि दुनिया के कई देश ऐसे कि जिनके जो नाम है ये एक उनका पुराना नाम है एक उनको इतिहास के चलते मिला हुआ नाम है तो मुझे ऐसा लगता है कि ये कोई मोहनजी ने भी विवाद की बात नहीं कही है और इस पे कोई विवाद होने का कारण भी नहीं है तो आमदार कि, कि सरसकट मैं नहीं जे कहीं कार्यक्रम त्या कार्यक्रमांमध्ये काही अशा संघटनांचे कार्यक्रम झालेले आहेत की ज्या पोलिसच्या रेकॉर्डवर अशा प्रकारच्या अर्बन माओवादी कारवाया करण्यामध्ये त्यांचा इतिहास हा रेकॉर्डवर आलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की हे ठीक आहे की आता सेवाग्राम गांधी आश्रम सगळ्यांकरता खुला आहे तो राहिलाही पाहिजे त्याच्यावर कुठले रिस्ट्रिक्शन टाकण्याचं आवश्यकता नाही पण कोणी त्याच्या स्वातंत्र्याचा उपयोग हा अशा प्रकारच्या चुकीच्या कारवाया करण्याकरता या ठिकाणी करणार असेल तर ते मला असं वाटतं की योग्य नाहीये आणि म्हणून त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे अभिनंदन आहे त्यांना या ठिकाणी हे सत्य शोधन झालेलं आहे की ते अर्बन गांधीवादी आहेत त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आम्ही तर अर्बन गांधीवादी आहोत आम्ही रुरल गांधीवादी आहोत आम्ही सगळ्या प्रकारे गांधीवादी आहोत आम्हाला गांधीवाद मान्य आहे कोण नाही कोणी नाराज नाहीये काही लोकांचे कार्यक्रम होते त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा म्हणून आम्ही येऊ शकणार कोणी नाराज नाहीये कॉमन आहे आपण सगळ्यांना करतो मी काल जाहीरपणे उद्धवजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या याद का मुझे याला का है नजर जिस तरीके से देखिए एक पुलिस के पास जानकारी आई इसलिए पुलिस ने छापेमारी की जिसमें एक रेव पार्टी मिली उसमें कुछ वहां पर ड्रग्स भी मिले कुछ इनक्रिमिनेटिंग ऐसा मटेरियल भी मिला और जो लोग उस पार्टी में थे उनको पुलिस ने अरेस्ट भी किया है